आई, तू सांगते ऐका पिक्चर बघितलेला मराठी?
बघितलेला.
कधी बघितला?
लय हिंदी झालं.
लयंदी म्हणजे कधी?
आता त्याचं काय वर्ष मोजून ठेवले का म्या?
आता बे एके आणि बे दुने मग 4 वर्ष झाले का 10 वर्ष झाले का 40 वर्षापूर्वी बघितलेला?
चार असतं. आता तर मग कमसे कम 40 वर्ष होत आले असं त्या पिक्चरला.
40 वर्ष झाले?
हा.
आणि 40 वर्ष नाही, 50 वर्षापूर्वीचा पिक्चर आहे तो.
हा, 50 वर्ष झाले असेल.
तेव्हा तू तू लहान होती का जवान होती का अशीच होती?
ना, लय लहान बी नव्हती, लय जवान बी नव्हती. 12-15 वर्षाची असून तेव्हा मी बघितलं. त्यात रंजना असते, सूर्यकांत असतो आणि ते सांगते ऐका एका राजुरी गावाच्या पाटलाची कहाणी असते त्यात.
हां. अच्छा.
राजुरी गावात.